नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. गणपती बाप्पांचं आगमन घराघरात झालेलं आहे. मोठ्या थाटात आणि जल्लोषात गणपती बाप्पांचा उत्सव दहा दिवसांसाठी, कोणी पाच दिवसांसाठी तर कोणी दीड दिवसांसाठी साजराही करतोय. मात्र गणपती बाप्पांसोबत गौरीचे पूजन केले जाते आणि याच अनुषंगाने बऱ्याच वेळा मनात येतं की गणपतीबरोबर ज्या गौरी बसवल्या जातात त्या गौरींचं आणि गणपती बाप्पांचं नक्की नातं काय असेल बरं? बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की गौरी ही गणपती बाप्पांची बहीण आहे, तर बऱ्याच ठिकाणी असंही म्हटलं जातं की गणपती बाप्पांची आई ही गौरी आहे. पण त्यामध्ये सत्य काय आहे, त्याचं रहस्य काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमधून आपण करणार आहोत. मात्र त्याआधी आपण जर Utkarsh Jyotish चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. सोबतच कमेंटमध्ये तुमच्याकडे गौरी बसवल्या जातात का आणि त्यांना तुमच्याकडे काय म्हटलं जातं हेही नक्की सांगा. तसे पाहता गणपतीला गौरीनंदन असं सुद्धा म्हटलं जातं आणि त्या अनुषंगाने विचार केला तर गौरीचा पुत्र म्हणजेच गणपती बाप्पा. अर्थातच गौरी ही गणपती बाप्पांची आई आहे आणि पार्वतीचं दुसरं नाव देखील गौरी आहे. गौरी ही शिवाची शक्ती आणि गणपती बाप्पांच्या आईचं दुसरं रूप मानलं जातं. अग्निपुराणानुसार गौरी मूर्तीचं सामूहिक पूजन केलं जातं आणि अपराजित पृच्छा या ग्रंथामध्ये एकूण बारा गौरींचा उल्लेख येतो. तेव्हा या दहा दिवसांमध्ये एकट्या गणपती बाप्पांचे पूजन न करता तीन दिवस गणपतीच्या या दोन्ही मातांची पूजा केली जाते. आता सहज मनात प्रश्न डोकावतो की दोन माता कुठल्या? गणपती बाप्पांना द्वैमातुर असंही म्हटलं जातं, असा उल्लेख काही ग्रंथांमध्ये आढळतो. त्यात प्रामुख्याने गणपती बाप्पांची पहिली आई अर्थातच पार्वती आणि दुसरी आई म्हणजेच गंगा. पार्वतीने आपल्या अंगाला चंदन लावून त्याचा मळ काढायला आपली मोठी बहीण गंगेचं पाणी लावून तो काढला व त्यापासून एक मूर्ती बनवली आणि त्यात प्राण फुंकला. त्यानुसार दोन देवांचा अंश यात असल्याने गंगा आणि गौरी या दोन्हीही गणपतीच्या माता आहेत, अर्थातच आई आहेत. महालक्ष्मीच्या सणाच्या वेळेस या दोन्ही मातांना आपण ज्येष्ठा गौरी म्हणजेच गंगा आणि कनिष्ठा गौरी म्हणजेच पार्वती म्हणून त्यांना आपण आवाहन करतो आणि त्यांची स्थापना करतो. त्यांच्यासोबत जे बाळ आहे ते बाळ अर्थातच विनायक. हा विनायक गणपती नाही, तो विनायक, कारण जेव्हा पार्वतीने त्या मूर्तीला घडवलं आणि त्यात प्राण फुंकले तेव्हा ते बाळ होतं.
आणि त्याला जेव्हा हत्तीचं मस्तक लावलं गेलं तेव्हा त्याचा झाला गणपती. मग हे जे बाळ आहे त्या बाळाला विनायक असं म्हटलं जातं. विनायक म्हणजेच विनायकाचं मूल, अर्थातच पतीशिवाय जन्माला आलेलं हे बाळ, म्हणून याचं नाव विनायक असं पडलं असावं. गणपतीनंतर म्हणजेच जेव्हा या विनायकाला हत्तीचं मस्तक लावलं गेलं तेव्हा त्याच्या गजानन रूपात म्हणजेच गणांचा अधिपती झाल्यानंतर मग त्याला गणपती असा दर्जा मिळाला. अजून एक प्रश्न असाही समोर येतो की गंगा आणि गौरी आहेत तर मग त्यांना महालक्ष्मी बसवले असे का म्हटले जाते? तर लक्ष्मी म्हणजेच समृद्धी आणि वैभव. या दोघं मातांनी गणपती बाप्पांना जन्माला देऊन एक प्रकारे वैभव आणलं, निर्विघ्नता संपूर्ण जगात निर्माण केली आणि म्हणून त्यांना महालक्ष्मी असं म्हटलं जातं. भाद्रपद महिन्यात गौरींचे पूजन करून अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे व्रत करताना स्त्रिया दिसतात. हे व्रत तीन दिवस केलं जातं. त्यानंतर प्रत्येक प्रांतानुसार हे व्रत करण्याच्या पद्धती सुद्धा वेगवेगळ्या पाहायला मिळतात. त्यात काही ठिकाणी धातूची प्रतिमा तर काही ठिकाणी मातीची प्रतिमा. इतकंच नाही तर काही ठिकाणी महालक्ष्मीचे चित्र कागदावर काढून किंवा मग नदीकाठी जाऊन पाच किंवा सात खडे आणून त्यांचे गौरी म्हणून पूजन केले जाते. तर काही ठिकाणी पाच लहान मडक्यांची उतरण रचून त्यावर गौरीचा मुखवटा बसवला जातो. तर काही ठिकाणी तेरड्याची सुवासिक रोपं आणून त्यांना एकत्र बांधून त्यापासून प्रतिमा करून त्यावर मातीचा मुखवटा बसवला जातो. त्या मूर्तीला साडी नेसवून अलंकाराने सुशोभित केले जाते. एक दिवस आवाहन करून स्थापन केले जाते, तेच दुसऱ्या दिवशी भोजन आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. या पद्धतीने या महालक्ष्मी गणेश सहित बसवण्याची परंपरा बघायला मिळते. महालक्ष्मींचे आगमन, त्यांची स्थापना, त्यांना दिला जाणारा नैवेद्य आणि महालक्ष्मींचे विसर्जन ही पद्धत किंवा प्रथा काय आहे हेही आपण मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं. आज फक्त गणपतीबरोबर येणाऱ्या गौरी नक्की कोण आहेत याबद्दल माहिती जाणून घेतली. तर मग ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.